श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि हे आलेले कामावरून आणि मग आम्ही गेलेलो बाजारात, कारण आपण घटस्थापनेचे साहित्य जे जे लागतं ते सगळं आणायचं होतं, त्यासाठी गेलेलो. आणि किती छान देवी आहे, गणपती तिने डोक्यावर घेतलेला आहे. आणि ही आहे आमची बाजारपेठ. आणि तिथून मग आलो आम्ही घरी, चहा घेतला, ते लागले कामाला. सगळ्यात आधी जे आपल्याला घटस्थापनेसाठी धान्य लागणार होतं तर ते भिजत ठेवलं, कारण थोडंसं भिजवल्यामुळं आपल्याला धान्य उगवण्यासाठी खूप बरं पडतं. थोडंसं धान्य मऊ झालं की ते उगवण्यासाठी खूप बरं पडतं, त्यामुळं थोडंसं भिजवलं. आज हे आता कामावर लगेच जाणार आहेत, आले 3:30ला, परत 7ला लगेच कामावर जाणार आहेत. त्यामुळं सगळं पटापटा आवरायला पाहिजे. आणि देवारा आम्ही अजून तिथनं काढलेला नव्हता आणि झाडून घेतलेला नव्हता. त्यांना म्हटलं तुम्ही देवारा काढून घ्या, मग दोघांनी मिळून आम्ही देवारा काढलेला आहे. आणि ते देवारा वगैरे सगळं स्वच्छ झाडून घेत आहेत. आणि देवाऱ्याच्या खाली बघू शकता तुम्ही किती धूळ साचलेली आहे. त्यांनी देवारा सगळा काढून व्यवस्थित सगळं स्वच्छ झाडून पूर्ण देवारा सगळा स्वच्छ पुसून वगैरे घेतला. तोपर्यंत मी इकडं देव सगळे घासून घेतले, कारण देवांना आज अभिषेकसुद्धा घालावा लागणार आहे. आणि याला इकडं मी माती चाळायला लावलेली आहे, कारण माती चाळून घेतलेली बरे असते, खडं वगैरे नसलीत की बरं असतं. माती खूप छान आहे, अशी रवाळ आहे माती. आणि नैवेद्यासाठी आज मी हे बनवत आहे, खीर बनवत आहे शेवयाची, कारण की हे डबा घेऊन जाणार असल्यामुळे जेवण पण लगेच बनवावं लागणार. आणि माझा आज उपवास होता, सकाळी पण संध्याकाळी पण. आपल्याला उद्याला उपवास सोडायचा असतो, कारण उठता बसता जो उपवास असतो तो सकाळी धरायचा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सोडायचा असतो. तर खीर झालेली आहे माझी. आता इकडं डाळ भाताची खिचडी आधी बनवते. आणि किचन ओट्यावर भरपूर असा पसारा आहे, त्यामुळे थोडंसं इग्नोर करा, कारण असं काही ते सणवार असले की पसारा होतोच. आणि त्यात सकाळपासून दुकानात थांबल्यामुळे सगळं कसं सकाळी मग मी जर घरात असते दुपारनंतर तर देव वगैरे घासून ठेवले असते, म्हणजे थोडीशी आवरावर झाली असते. पण तिकडनं येऊन सगळं म्हटलं की पसारा असा होतोच. आणि त्यात आणि यांचा स्वयंपाक, परत डबा लवकर द्यायचा होता, 6:30ला म्हणजे हे जाणार होते. त्यामुळे मला काहीच कळेना की देवपूजा करू, घट बसवू की स्वयंपाक करू, काहीच कळेना. म्हणून मी जसं जमल तसं सगळं केलेलं आहे. कारण की घट बसवायलासुद्धा खूप वेळ लागतो, लक्षात ठेवा. कारण सगळे देव घासायचे, परत त्यांना अभिषेक घालायचा, परत मग सगळं धुवून वगैरे पुसून त्यांना मग हळदी कुंकू मळवट वगैरे भरून मग पूजा करायची. म्हणजे कमीत कमी 2 ते 2.5 तास लागतात आणि तिथनं पुढं मग घटाची आपल्या स्थापना होणार आहे. तर इथं डाळ भाताची खिचडी बनवण्यासाठी आलं लसणाची पेस्ट मी घरीच बनवलेली होती. तेल घातलं 2-2.5 पळी, त्यामध्ये कढीपत्ता घातला, तेल कडल्यावर जिरं घातलं, एक हिरवी मिरची घातली आणि आलं लसणाची पेस्ट तेलामध्ये व्यवस्थित परतून घेतली. थोडासा हिंग हळद घातलं आणि त्यानंतर मुगाची डाळ आणि तांदूळ व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचं आणि मग चवीनुसार मीठ घालायचं, वरून कोथिंबीर घालायचं. आलं लसणाची पेस्ट, कढीपत्ता आणि कोथिंबीर याला पाहिजेच, तरच खिचडी आपली खूप छान होते. तेलात व्यवस्थित ते भाजून घेतलं आणि पाणी ओतलेलं आहे. आता पाणी मी माझ्या अंदाजानुसार ओतलेलं आहे. तुम्ही जशी तुम्हाला खिचडी शक्यतो अशी जास्त सडसडीत नसते, लक्षात ठेवा, थोडीशी अशी गिच्चच असते, त्यामुळे खिचडीत पाणी जास्त झालं तरीसुद्धा चांगलं लागतं. वरून थोडंसं तुमच्या घरामध्ये तूप असेल तर तूप घाला, म्हणजे खूप छान टेस्टी खिचडी लागते. आणि पाणी घातलेलं आहे, कुकर टोपण लावून मी कमीत कमी एक 3-4 शिट्ट्या देणार आहे. आणि खिचडी एकदम अशी मऊसूत शिजली तरच चांगलं लागते. याच्यावर मेथकूट वगैरे घालून खाल्लं तर मस्त लागतं. मेथकूट म्हणा किंवा लोणचं वगैरे किंवा पातळ कोणतीही आमटी केला तरीसुद्धा चालेल. खिचडी आपली इकडं होत आहे तोपर्यंत मी इकडे देवांना पंचामृताची तयारी करून घेत आहे. त्यासाठी मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. अर्धा लिटर दूध आमच्या देवांना तेवढं लागतं, कारण देव जास्त आहेत. परत दही घातलं, केळ वगैरे काय नव्हती, साखर आणि एका थोडंसं आलं घातलं, कारण आलं घालावं. आलं घातल्यावर असं म्हणतात बघा, सगळं आलं असं होतं. त्यामुळे कोणता पण नैवेद्य असून दे, पण आलं हे घालावं. जास्त नाही, थोडंसं एक चिमटभर जरी आलं तुम्ही घातला तरीसुद्धा सगळं त्यामध्ये आलं असं होतं, म्हणून ते घालायचं असतं. आणि आता देवांना पटणं मी अभिषेक घालून घेते, कारण की देव आता बऱ्यापैकी घासून झालेले आहेत. थोडे मी घासले, थोडे त्यांनी घासलेले आहेत. आणि ह्या आहेत आमच्या सात्यासरा, तर त्यांना आधी अभिषेक घालून घेते मी. आणि देवांना अभिषेक घालत असताना नामस्मरण करत अभिषेक घालायचं, नाही तर TV बघत किंवा कोणाला काहीतरी म्हणत असा अभिषेक घालायचं नाही. तर त्या देवाचं नाव घेत नामस्मरण करत आपण अभिषेक घालायचा असतो. आता इथे सातेसरांना तर आम्ही म्हणत असतो की सात जणींच्या नावानं चांग भलं असं म्हणत आम्ही अभिषेक घालत असतो. मी इकडं अभिषेक घालून देत आहे आणि ते तिकडं देव धुवून घेत आहेत, धुवून पुसून ते ठेवत आहेत. आणि आता यांचा डबा वगैरे भरून दिला, ते गेले. त्यानंतर राहिलेली देवपूजा मग मी केली. आता अन्नपूर्णा मातेला मी धान्याने अभिषेक घालत आहे. असा धान्याने अभिषेक घालायचा बघा. आज सगळे तांदूळ वगैरे मी देवाचे बदललेले आहेत आणि अन्नपूर्णा मातेची जी पळी असते ती पूर्ण तांदळामध्ये मुजली पाहिजे, एवढं आपण तांदूळ त्यामध्ये घालायचे आहेत. आणि जसं माझी पूजा होईल तसं मी एक एक देवांना विड्याच्या पानांवर स्थापन करून घेत आहे आणि दोन दोन विड्याची पाने मी ठेवलेली आहेत. आणि यावेळी मी जे आपण अखंड वात लावणार आहे ती विकत आणली नाही, तर मी घरातच बनवत आहे. 30 रुपयेचा कापूस आणलेला होता मी आणि त्या कापसापासून अशी वात वळून घेत आहे. 2 वाती वळलेल्या आहेत मी ना. त्यानंतर घटावर जो आपण नारळ ठेवणार आहे त्याला मी असं पूर्ण हळदीने सारवून घेत आहे. हळद ओली केलेली आहे पाण्यामध्ये आणि पूर्ण असं सारवून घेणार आहे, कारण थोडंसं मी त्या जो नारळ आहे त्याचा मळवट भरणार आहे, त्यामुळं म्हटलं हळदीने आधी सारवून घेऊया, म्हणजे आपला जो मळवट भरतो आपण तो उठून दिसतो त्याच्यावर. तुम्ही मळवट भरत असताना एक काम करायचं, पूर्ण जी शेंडी असते बघा नारळाची ती काढून घ्यायची. शेंडी म्हणजे वरचं जे केसर असतं बघा ते काढून घ्यायचं, म्हणजे आपल्याला जे आपण हळदीचं लेपन नारळावर करतो ते व्यवस्थित बसलं जातं. आता इथं मला वेळ झालेला त्यामुळे मी काही ते काढत बसले नाही आहे, असंच सारवून घेतलं मी हळदीनं. आणि त्यानंतर मग आता मळवट भरणार आहे आणि हा अखंड दिवा मी लावणार आहे. खूप वर्ष झाली हा दिवा मी आणलेला होता, मला वाटते 60 रुपयाला का काय दिवा हा मी आणलेला आहे, पण कमीत कमी मला वाटते 9-10 वर्ष झाली असतील हा दिवा माझ्याकडे आहे. आणि थोडासा तो पाझरायला लागलेला, त्यामुळे मग मी काय केलेलं आहे तर त्याला कलर काम केलेलं आहे त्याच्यावर. जे मी दिवे वगैरे रंगवायला कलर आणलेला सिल्वर कलरचा, तोच कलर त्याला दिलेला आहे. तर कलर दिल्यापासून थोडासा पाजरायचा कमी आलेला आहे, पण पाजरतोच. आणि त्यानंतर मी त्याला हळदीनं असं पूर्ण सारवून घेतलं. या दिव्यावर डिझाईन खूप छान आहे, खूप असं कोरीव काम एकदम बारीक आहे, पण ते आता तुम्हाला कसं झालेलं आहे तर दिवा तो वापरून वापरून थोडा खराब झाल्यामुळे तो दिसत नाही. आता असलेच दिवे आईकडे 2 आहेत, ती म्हटली मला 2 आहेत माझ्याकडे आणि तुझा जर पाजरत असेल तर यातला एक घेऊन जा. तर मग तिच्याजवळचा मी आणणार आहे तो दिवा. आता नवरात्रामध्ये मला काही जाणं झालं नाही, पण पुढल्या वर्षी तिच्याजवळचा जो नवीन दिवा आहे तोच लावणार. आणि हा दिवा आता मी पूर्ण कोरडा होण्यासाठी ठेवणार आहे, कारण की आपल्याला तेल वगैरे त्यात घालायचं आहे, तर वल्ला आपल्याला अजिबात चालणार नाही. तर वाळण्यासाठी मी फॅनखाली तो दिवा ठेवलेला आहे आणि तोपर्यंत मी इकडं मळवट भरून घेत आहे.
हळद आपली ओली असल्यामुळे कुंकू काय ओला करावा लागला नाही, कुंकू मी वाळलाच घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने मळवट भरत आहे. खूप छान दिसतं. याला तुम्ही नथ घातला किंवा डोळे लावला तरीसुद्धा अजून म्हणजे खूप गेटअप येतं. पण मला तेवढं करायचं होतं, मला डोळे वगैरे आहेत माझ्याकडे, लावायचे होते, पण माझ्याकडे कसं झालं, वेळेची कमी, 7च्या देव बसवायचे होते, तर हे टायमिंग झालेलं जवळजवळ 8 वाजलेले. म्हणलं खूप पण जास्त वेळानं सगळी पूजा वगैरे करणं, आरती म्हणणं हे बरं वाटत नाही, म्हणून मी आहे तसं मग गडबडीत केलं आणि मळवट माझा भरून झालेला आहे. फायनली लुक बघू शकता तुम्ही नारळाचा किती छान दिसत आहे. आपण जेवढं करू तेवढं कमीच आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर मग आता आपण हे जे मातीचं लोटकं आहे ते आणलेलं होतं ते स्वच्छ धुवून घेतलं आणि त्याला पण हळदीने असं व्यवस्थित हळद आणि कुंकू याने 7 ठिकाणी बोटे ओढून घेतलेले आहेत. याला पण थोडंसं सजवायचं असं माझ्या मनात होतं, पण वेळच तेवढा मिळाला नाही. त्यामुळं मग जेवढा वेळ होता तेवढं, म्हणजे जेवढं शक्य आहे आपल्याला तेवढं केलं. असं काही पण असलं तर वेळ पाहिजे बघा. वेळ असला की माणूस काहीही बनवतं, पण वेळच पाहिजे आणि तोच आपल्याकडे म्हणजे कमी असतो. आणि सगळीकडे एकानेच बघायचं म्हणलं तर ते काय शक्य नाही, लक्षात ठेवा. त्यामुळं जेवढं जमतं तेवढं केलेलं बरं. आणि तरीसुद्धा एवढं सगळं आवरायला मला 9:30 ते 9:45 झालेले होते. आणि त्यानंतर मग मी शाबू बनवली आणि मग जेवले. चला तर आता सगळी तयारी माझी झालेली आहे आणि घटाची आपण स्थापना आता करून घेऊया. घटामध्ये मी पाणी घातलेलं आहे, त्यामध्ये गंगाजल घातलं. हे आईनं काशीसनं आणलेलं गंगाजल आहे, ते थोडं घातलं. परत पैसा आणि सुपारी, अक्षदा, हळदी कुंकू घातलं. यामध्ये एखादं फूल पण घालतात, पण मी काय घातलं नाही, कारण फुलामुळे कसं होतं तर आपला 9 दिवस जवळजवळ हा घट असतो आणि फूल कुजलं जातं आतल्यात, मग ते काय चांगलं वाटत नाही. त्यामुळे मी काय फूल वगैरे घातलं नाही. त्यानंतर विड्याची पानं 5 ठेवली बरोबर त्याच्यावर आणि जो आपण बनवून घेतलेला मळवट भरून घेतलेला नारळ होता तो त्याच्यावर ठेवला. आणि फायनली लुक बघू शकता तुम्ही किती छान दिसत आहे. नथ घालायला पाहिजे होती पण मी घातली नाही, कारण की अंबाबाईचा जो मुकुट लावलेला आहे मी त्याला नथ घातलेली आहे. आणि मी 50 रुपयाची पानं आणलेली होती, तर 50 रुपयाला 100 पाने खाऊची आलेली होती. आणि आता मी घटाची स्थापना करून घेत आहे.
घटाची स्थापना करून घेत असताना खाली परात ठेवलेली आहे आणि त्याच्यावर आपली जी पत्रावळी असते ती ठेवलेली आहे. आणि मग चाळून घेतलेली जी माती होती ती थोडी घातलेली आहे आणि त्याच्याबरोबर आपण असं घट ठेवलेलं आहे. आता तुम्ही माती आणि धान्य सगळं मिक्स केला तरीसुद्धा चालेल, पण मी तसं नाही केलं. थोडीशी माती घातली आणि त्याच्यानंतर म्हणजे आपण भिजवून घेतलेलं धान्य होतं ते थोडं घातलं. दोन दोन थर करायचे, लक्षात ठेवा. आता असं धान्य पसरून घ्यायचं सगळीकडं आणि त्यानंतर परत आणि माती घालायची, माती घालायची आणि परत धान्य घालायचं, असं दोन वेळा करायचं. दोन थर केल्यामुळे सुद्धा खूप छान आपलं धान्य उगवतं. आणि माझं धान्य कमीत कमी 1 तास 1.5 तास तर भिजलेलं होतं, त्यामुळे ते पटणं उगवणार. आता मी इथं माती कोरडीच घातलेली आहे, कारण मी नंतर न काय करणार आहे, वरून पाणी शिंपडणार आहे. आणि माती चाळल्यामुळे बघू शकता तुम्ही एकदम अशी मऊसूत माती झालेली आहे. आणि धान्य जास्त पण घालायचं नाही आणि जास्त कमी पण घालायचं नाही, असं करायचं नाही. मध्यम, एकदम जास्त पण नाही आणि कमी पण नाही, असं मध्यम धान्य आपण घालायचं आहे. त्यामुळे ते व्यवस्थित उगवतं, लक्षात ठेवा. तर मैत्रिणींनो, आमच्याकडे अशा पद्धतीने घटस्थापना करतात. आता तुमच्या इकडे कशा पद्धतीने करतात ते पण मला कमेंटद्वारे नक्की कळवा. पूर्ण धान्य सगळं घालून झाल्यानंतर मग वरून मी असं थोडीशी माती जी होती शिल्लक ती थोडी घातलेली आहे आणि पाणी नंतर मग थोडंसं शिंपडलेलं आहे. आता पहिल्यांदा मी विचार केला तर इथं घट ठेवायचा, त्याच्यासाठी मी इथं रांगोळी काढून घेतली. म्हणजे जे आपलं गायत्री पद्म असते त्याची रांगोळी काढून घेतली, त्याच्यावर पाट ठेवून व्यवस्थित कापड वगैरे अंथरून तयार केलं. पण हिथं म्हटलं खूपच लांब होणार आणि ज्या माळा आपल्याला घालायच्या असतात 9 दिवस त्या व्यवस्थित घटावर पडणार नाहीत, म्हणून मग मी परत वरती ठेवलं आणि तिथं व्यवस्थित बसलं खरं. आणि आता आपल्याला दिव्याची स्थापना करून घ्यायची आहे, तर त्याच्यासाठी मी तांदळाने अष्टदल कमल काढून घेतलेला आहे एका ताटामध्ये आणि याच्यावरच मी आता दिव्याची स्थापना करणार आहे. थोडंसं खाऊच्या पानांची मी आसन दिलेलं आहे दिव्याला आणि थोडीशी डिझाईन डेकोरेशन पण होतं म्हटलं आणि आसन पण दिल्यावाने होतं, म्हणून मग मी अशा पद्धतीने दिव्याची स्थापना केलेली आहे. आणि बघू शकता तुम्ही आपली घटस्थापना आता पूर्ण झालेली आहे. फक्त दिवा आपला लावायचा आहे. दिवा लावत असताना शुभंकरोती म्हणायचे आहे. शुभंकरोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा असं म्हणत आपल्याला पूर्ण श्लोक म्हणत आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि देवी आईकडे प्रार्थना करायची आहे की अखंड दिवा माझा असा म्हणजे तेवत राहून दे आणि तुझी कृपा आमच्यावर कायम राहून दे. प्रार्थना करून आपण दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. सगळे देव किती छान दिसत आहेत. अजून फुलं घातलेली नाहीत, आता फुलं घालून घेणार आहे.
फुलं काही गलाटा मिळाला नाही, झेंडूच आणलेला. झेंडू पण जवळजवळ 70 रुपये किलो असा झेंडू होता. मग मी केसरी आणि परत पिवळा असा दोन्ही झेंडू आणलेले आहेत. आणि ह्याची जी आपली खाऊच्या पानांची, विड्याच्या पानांची माळ होती तीसुद्धा घातलेली आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने माझी घटस्थापना झालेली आहे. आता फक्त कुंकुमार्चन करायचं आहे श्रीयंत्रावर, तसेच आरती करायची आहे आणि सिद्ध कुंजिका स्तोत्र एक 3 वेळा मी म्हणणार आहे. पण पूजा झाल्यावर सगळ्यात आधी आपल्याला कधी फोटो काढीन, कधी व्हिडिओ करीन असं होतं बघा, त्यामुळे आपण तेच करत बसतो.
मुक्ता फळांची जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव.
रत्न खचित. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः. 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 सिद्धकुंजिका स्तोत्रं. शिववाच. शृणुदेवी प्रवक्ष्यामि कुञ्जिकास्तोत्रमुत्तमं, येन मन्त्रप्रभावेन चण्डीजाप शुभ भवेत्. न कवचं नार्गलास्तोत्रं कीलकं नरहस्य. आणि त्यानंतर शेवयाची खीर आणि डाळ भाताची खिचडी असा नैवेद्य मी दाखवलेला आहे. तर मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आमच्या इकडे खाली कापड वगैरे काही अंतरत नाहीत देवाऱ्यामध्ये, डायरेक्ट जी विड्याची पानं असतात त्याच्यावरच देव स्थापन केले जातात. आणि आमच्या इकडे 9 दिवस देवपूजा केली जात नाही किंवा देव हलवले सुद्धा जात नाहीत. आता प्रत्येक भागची पद्धत ही वेगवेगळी असते. तर मैत्रिणींनो, आत्ता माझं सगळं घट वगैरे बसवून झालेलं आहे. टायमिंग दाखवते मी, जवळजवळ 9 ते 9:30 वाजलेले आहेत. आणि इकडं पसारा बघा, हे बघा, अजून शाबू करायचे. शाबू भिजत घातल्या, अजून करायचं, कारण उपवास आपल्याला आज सोडता येत नाही, उद्याला सोडायचा आहे. तर एवढा सगळा पसारा काढायला पाहिजे, शाबू करायला पाहिजे, मग खाऊन झोपायला 12 वाजता. आणि घट खूप छान, म्हणजे पूजा वगैरे खूप छान झाली, पण कसं होतं, वेळ खूप लागतो. बघू शकता तुम्ही, वरती आपले महाराज आहेत.
सिद्धकुंजिका स्तोत्र 3 वेळा म्हणलेलं आहे मी. आरती केली, कुंकुमार्चन केलं. अशा पद्धतीने म्हणजे थोडी तर सेवा झाली, कारण वेळ खूप झालेला. बघणार आहे आता उद्यापासून लवकर उठून दुर्गा सप्तशती पाठ करायचं असं म्हणलेलं आहे, मनात तर घेतलेलं आहे. आता किती होतं ते देवीच्या मनातच, तिची जर इच्छा असेल तर होईल पण, आणि नसेल तर मग नाही पण, तरी पण मी प्रयत्न करणार आहे लवकर उठायचा. लवकर उठून सकाळी वाचन करायचं, कारण देवपूजा काय आमच्यात नसते आता 9 दिवस, त्यामुळं वाचन करायचं असं ठरवलेलं आहे. आणि संध्याकाळी आल्यावर मग कुंकुमार्चन वगैरे करायचं. ज्यांना काय शक्य नाही त्यांनी सकाळ संध्याकाळ देवीची आरती तरी नक्की करा, आणि महालक्ष्मीचा कोणता पण मंत्र असू दे तो तरी नक्की म्हणा, पण काही ना काहीतरी सेवाही करा. चला आवरते, वेळ झालेला आहे. बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी तुम्हाला किती वाजलेत. हे पहा, 9:30 वाजलेले, म्हणजे 9 वाजले. म्हणतात बघा की वेस वलंडली की पद्धत बदलते म्हणून, तसंच आहे की प्रत्येक भागाची पद्धत, प्रत्येक गावची पद्धत, प्रत्येक घराची कुळाची पद्धत ही वेगवेगळी असते, लक्षात ठेवा. त्यामुळं आपली जशी परंपरा चालत आलेली आहे त्या परंपरेनुसारच आपण सगळे सणवार साजरे करायचे. मी तर तेच फॉलो करत असते. आणि आमच्या इकडे तर कसं की आमच्या सासूबाई नसल्यामुळे मला म्हणजे सांगायलासुद्धा कोणी नव्हतं, लक्षात ठेवा. पण जसं आई आमची करत होती तसंच मी सगळे सणवार करत गेले. आणि चला तर मैत्रिणींनो, या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.